सो फायनली मित्रांनो, आपल्याकडे हा एक मोठा box आलेला आहे आणि या box मध्ये काय आहे आपल्याला माहीत नाही. खूप मोठा हा box आहे आणि हा ओपन करून बघूया आपण कोणी पाठवला आहे आणि कुठून आला हे आपल्याला काहीच माहिती नाही आहे. तर box जो आलेला आहे हा फ्लिपकार्टकडून आलेला आहे, पण कशासाठी आणि कोणी मागवला आहे हे काहीच माहिती नाही. तर आपण हे ओपन करून बघूया याच्यामध्ये काय आहे ते. तर आपण आता हा ओपन करून बघूया काय आहे याच्यामध्ये.
अरे भाई, नको जाऊ, खाली नको जाऊ, box open.
So finally मित्रांनो, box तर ओपन झालेला आहे आणि हा आपण आता ओपन करतो याला. तर याच्यात बघूया आपण काय आहे. आणि ओपन केलेला आहे परीनी. तर परी आपला box ओपन करते. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ही बघा आपली परी, ही सुद्धा box ओपन करते. आणि परी बंद नको करू box. तर हा box मध्ये अजून एक box आहे. तर आता याच्यात नक्की काय माहिती नाही का कोणी मस्करी मजाक केलेली आहे आपल्यासोबत. त्याच्यात अजून एक हा box आहे, तर हा आपण आता ओपन करून बघूया. परी आपली या box मध्ये बसलेली आहे आणि आता याच्यात कदाचित ती झोपून सुद्धा जाईल, एवढा हा मोठा box आहे. आणि हा जो box आहे तो त्यातला एक छोटा box आहे. आता आपण हा box आता ओपन करून बघूया, छोटासा box, याच्यामध्ये काय आहे ते बघूया.
परी परी नीट झोप नीट.
तरी आपला हा box, छोटा box आता ओपन करते आणि बघूया याच्यामध्ये काय दिसते तिने. अरे काहीतरी एक पिशवी सारखं दिसतंय. परी काढ त्याच्यातून, काढा.
काढ ना काढ.
ते काय आपल्याला माहित नाही, पण आपण बघूया. ओ हो, काढलेलं आहे परीने. अरे वा, बघा घ्या, हे helmate आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे वा, ओ हो हो, helmate आलेलं आहे आपल्याला. आता हे कोणी पाठवलं helmate आपल्याला माहित नाही. आता मी दाखवतो तुम्हाला हे helmate कसं आहे बघा.
कोणी पाठवलं माहित नाही.
छान सुंदर असं हे helmate आहे. सो फायनली आपल्या परीने हे helmate घातलेलं आहे आणि तिला कसं दिसतंय ते बघा तुम्ही इथे. हे बघा आपलं helmate आणि ही आपली परी. सो फायनली आपल्याला जे helmate मिळालेलं आहे ते अशा प्रकारे आहे आणि मी तुम्हाला याचे फीचर्स सांगतो कशाप्रमाणे. आत्ताच मी हे ओपन करून बघितलं आहे. पहिले तर दिसतंय आपल्याला की याला हे सुंदर अशी काच आहे जे आपण आता इथे अशी वरती करू शकतो. ही काच अशी आपण आता वरती करू शकतो. त्यानंतर इथे सनग्लासेस आहेत, इथे तुम्ही बघू शकता सनग्लासेस तुम्हाला जर दिसत असतील तर ते सनग्लासेस आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण याला इथे एक छोटंसं असं बटन दिलेलं आहे रेड कलरचं, ते जर तुम्ही प्रेस केलं तर हे अशा प्रकारे वरती होईल, म्हणजे याचा मल्टी यूज आपण करू शकतो. अशा प्रकारे हे वरती झालेलं आहे आणि आपण हे हाफ helmate म्हणून पण याला आपण घालू शकतो. तर अशा प्रकारे सुंदर असं हे helmate आहे. आणि जर याची पूर्ण इन्फॉर्मेशन कुठून घेतलेलं आहे किंवा हे आपल्याला कुठून मिळालेलं आहे हे तुम्हाला जर याची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा.